I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. माणगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव हर्षोल्लासात साजरा. बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एक माणगाव विभाग चोवीस गाव ग्रुप यांच्या विद्यमाने चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन माणगाव येथे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती महोत्सव हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. सकाळी दहा वाजता ज्येष्ठ समाजसेवक राजाराम हाटे व अरुण मोरे यांच्या शुभ हस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर धम्म उपासक सूर्यकांत कासे यांनी सामुदायिक धम्मवंदना व बुद्धवंदना घेतली. जाहीर अभिवादन सभेनंतर सुप्रसिद्ध कवी गायक संकेत कांबळे आणि पार्टी यांचा भीमगीतांचा बहारदार व प्रबोधनात्मक कार्यक्रम संपन्न झाला. अल्पोपहारानंतर सायंकाळी क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य प्रतिमेची माणगाव शहरातून बँजो पार्टी डीजेसह फटाक्यांसह आतिषबाजीमध्ये धूमधडाक्यात भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाच्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असणारा एक क्रांतिकारी लढा म्हणजेच बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा देखावा उभारण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे नियोजन माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, शाखा क्रमांक एक अध्यक्ष प्रशांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली केले होते. सदर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, माणगाव नगरपंचायत नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाने, माजी समाज कल्याण सभापती अशोक गायकवाड, वंचित बहुजन आघाडी माणगाव तालुका अध्यक्ष रोहन साळवी, गटशिक्षण अधिकारी सुरेखा तांबट मॅडम, माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव व माजी उपनगराध्यक्ष दिलीप जाधव, नगरसेवक कपिल गायकवाड, राजेश मेहता, संदीप खरंगटे, सुनील पवार, युवा नेते निलेश थोरे, अल्ताफ धनसे, नूरखान पठाण, माजी जिल्हा चिटणीस कीर्तिराज शिर्के, मुख्याधिकारी संतोष माळी, विभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे, सुरेश मोहिते, नगरसेविका Madhuri More, Harshada Kale, symbol of knowledge अध्यक्ष सुशील कासारे, किरण कांबळे, तालुका चिटणीस आर डी साळवी, सहचिटणीस रणजित मोहिते, ॲडव्होकेट नरेश जाधव, उत्तम तांबे, सूर्यकांत कासे, पराग जाधव, निलेश साळवी, विवेक जाधव, सुनील मोरे, अरुण सोनवणे, आत्माराम घुगरे, अरविंद मोरे, दयाराम साळवी, विनोद मोरे, उमाजी साळवी, प्रकाश मोरे, रुपेश जाधव, अनिल गमरे, विनोद हाटे, राजेंद्र मोरे, विकास शिर्के, प्रमोद मोरे, किशोर जाधव या मान्यवरांसह आंबेडकर प्रेमी जनसमुदाय बहुसंख्येने उपस्थित होता. Maharashtra Police News चोवीस साठी माणगाव जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.